मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचं शीर्षक खरं म्हणजे माझ्यासारख्यांनी कशाला एवढं मोठं धाडस करायचं की धनंजय मुंडे हे सरकारचे जावई आहेत का? आपल्यासारख्याला कशाला हिंमत करता येईल एवढी मोठी? ती आपली हिंमत नाही मंडळी. पण ज्यांनी कुणी सरकारला असं संबोधलं की धनंजय मुंडे तुमचे जावई लागतात का, त्यांचं धाडस वाखाणण्याजोगं आहे. काल दिवसभर काही बातम्या तुम्ही आम्ही ऐकल्या, पण त्या बातमीतलं तथ्य सत्य आणि त्याचा आधार हे सांगण्याचं काम पत्रकार म्हणून माझ्यासारख्यांचं आहे. धनंजय मुंडे या वादग्रस्त मंत्र्याने जवळपास 4 महिन्यापूर्वी आपल्या पदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर ज्या मंत्र्याला जे काही निवासस्थान असते, धनंजय मुंडे कृषी मंत्री होते, त्या अनुषंगाने त्यांना कृषीच्या अनुषंगाने जे काही मंत्रालयातली व्यवस्था आहे तिथं मुंबईत, ती व्यवस्था त्यांना मिळाली आणि त्याचा संपूर्णतः आस्वाद, स्वाद, मजा, मौज ही त्यांनी तोपर्यंत घेतली. पण पुढचे दिवस त्यांच्यासाठी अत्यंत कठोर आले. नियतीला ते मंजूर नव्हतं आणि म्हणून सरपंच देशमुखाच्या प्रकरणात वाल्मिक कराडाची संगत आणि त्यासोबत असल्यामुळे राज्यभर देशभर जी चर्चा झाली त्यामुळे महाराष्ट्र सरकार बदनाम झालं आणि अशा बदनाम सरकारला बदनाम करणाऱ्या आमदाराला, मंत्र्याला शेवटी त्या मंत्रिमंडळातून डच्चू दिला गेला. आणि डच्चू दिल्यानंतर साहजिकच ज्या दिवशी तुम्हाला राजीनामा द्यावा लागते त्याच्या काही तासात किंवा त्याच्या काही दिवसात, आत आठवड्यात तुम्हाला मिळालेल्या सर्व शासकीय सेवा सुविधा ह्या त्याज्य कराव्या लागतात, सोडाव्या लागतात. आणि जर तुम्ही त्या सोडल्या नाहीत तर नियमानुसार तुम्हाला दंडास पात्र व्हावे लागते. धनंजय मुंडेंच्या बाबतीत ते सरकारचे जावई लागतात का हा सवाल जेव्हा काल काहींनी विचारला, ज्यामध्ये खुद्द धनंजय मुंडे यांची पत्नी करुणा मुंडे यांनी तर प्रचंड कहर केला मंडळी. ही त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये मुंडेंकडे भरपूर असे बंगले आहेत, प्रशस्त बंगले आहेत, निवासस्थानं आहेत, तरी ते सरकारला सांगतात की मुंबईमध्ये मला राहण्याची व्यवस्था नाही आणि जोपर्यंत माझी व्यवस्था होत नाही तोपर्यंत मी या शासकीय निवासस्थानामध्ये राहणार आहे. मंडळी, धनंजय मुंडे हे आमदार आहेत, आज मंत्री नाहीत. मग आमदार निवास हा तर त्यांच्या हक्काचा आहे ना.
धनंजय मुंडे सारख्यांनी असं म्हणावं की मला मुंबईत माझं काही नाही, की जे त्यांच्या पत्नीने सांगितलं की आलेशान बंगले इथं आहेत त्याच्यासोबत त्या तिथं राहिल्या काही दिवस, आणि अशा व्यक्तीला खोटं बोलावं सरकारची धादान. आणि मग त्यावेळेस त्या पत्नीने स्वतः म्हटलं की जर त्यांच्याकडे राहायची व्यवस्था नसेल तर त्यांनी तो सरकारी बंगला सोडून द्यावा आणि मी राहत असलेल्या बंगल्यात यावं, मी वाटलं तर एखाद्या भाड्याच्या खोलीत राहील. म्हणजे खऱ्या अर्थानं गेल्या काही महिन्यापासून, काही वर्षापासून धनंजय मुंडेपासून अलिप्त असलेल्या त्याच्या पत्नीला सुद्धा असं वाटतं की आपल्या पतीची एवढी बेअब्रू किंवा एवढा नालायकपणा आपला पती जर करत असेल तर त्याची लाज खऱ्या अर्थानं मुंडेंच्या पत्नीला वाटते आहे. आणि आपल्या बायकोला जेवढी लाज वाटत आहे तरीसुद्धा धनंजय मुंडे ती शासकीय निवासस्थान सोडायला तयार नाही. तर दुसरीकडे बिचारे छगन भुजबळ, बरं झालं छगन भुजबळांना मुंबईमध्ये स्वतःचं घर आहे, बंगला आहे, सर्व व्यवस्था त्यांच्या तिथं आहे. पण मंत्री म्हटल्यानंतर त्यांनी घरात का राहावं? त्यांना असलेला बंगला किंवा त्यांना असलेल्या सेवा ह्या त्यांना का मिळू नयेत? त्यांनी मंत्रिमंडळाचा कारभार घेतला, कारभार घेतल्याबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या ह्या व्यवस्था त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही तो बंगला ताब्यात घ्या. मग अशा वेळेस छगन भुजबळांनी किमान त्यांच्याकडे जायला पाहिजे की मुंडे साहेब तुम्ही आता बाहेर निघा, या घरात किंवा या जागेत किंवा या निवासस्थानी आता माझी व्यवस्था झालेली आहे, शासनाने मला तो अधिकार दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला इथं राहता येत नाही. पण धनंजय मुंडेंना म्हणायचं धाडस, बोलायचं धाडस हे भुजबळांमध्ये नाही. आता त्यावर का नाही हे जेव्हा माहीत झालं तेव्हा तेही फार एक मोठा म्हणजे ब्रेकिंगच आहे. त्या मुंडेंच्या पत्नीला जेव्हा पत्रकारांनी विचारलं की छगन भुजबळ असं का ताब्यात घेत नाहीत, तर त्यावर त्यांनी जो काही गौप्यस्फोट केला तोही वेगळा आहे की धनंजय मुंडे जेव्हा 2-3 वर्षे जेलमध्ये होते, माफ करा, छगन भुजबळ जोपर्यंत जेलमध्ये होते एका प्रकरणामध्ये, तेव्हा त्यांच्या राहण्याबिण्याची बाकीची दवाखाने सर्व व्यवस्था छगन हे आपले मुंडे साहेब करत होते. त्यामुळे अशा परिस्थितीत या धनंजय मुंडेंनी जे काही मदत भुजबळांना केलेली आहे ते तर भुजबळावर अनंत उपकार आहेत. आणि एवढे अनंत उपकार करणाऱ्या व्यक्तीला आपण कशाला ते कार्यालय सोडायला सांगावं, त्यापेक्षा आपण आपल्या घरात मुंबईत राहिलेलं पुरते. म्हणून भुजबळ सुद्धा गुपचूप स्वतःच्या घरात राहत आहेत. अशा परिस्थितीमध्ये भुजबळांची परिस्थिती गोची झालेली आहे आणि त्यामुळे साहजिकच त्या शासकीय निवासस्थानाचा किंवा त्या मंत्रालयाच्या ते असलेल्या त्या व्यवस्थेचा जो भाडं आहे ते भाडंसुद्धा जवळपास 40-42 लाखापर्यंत गेलं आहे म्हणते. आणि मग हे 40-42 लाख रुपये वसूल कोणाकडून करायचे?
आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेन्द्र फडणविस असतील, अजित पवार उपमुख्यमंत्री असतील, एकनाथराव उपमुख्यमंत्री असतील, यांनी तरी त्यांना का जवळ ठेवावं, का जवळ ठेवावं की त्यांनी त्यांना सांगायला पाहिजे की तुम्ही आता मंत्री नाही, मला बिमारी आहेत, प्रकृती बरोबर नाही, मुलीचं शिक्षण आहे, त्यासाठी मला ते निवासस्थान पाहिजे आहे. मंडळी, किती भिकारपणा आहे हा. खरंच ज्यांच्याकडे काही नाही त्याची काय अवस्था असेल मग. आणि तुमच्याकडे काय नाही मुंडे साहेब, पुण्यात, मुंबईत, नाशिक ज्या ज्या ठिकाणी तुमचे फार्म हाऊस आहेत, मोठ्या मोठ्या व्यवस्था आहेत, आणि अशा व्यवस्थेत राहणारे तुमच्यासारखे करोडपती आमदार की जे काल मंत्री होते आज नाहीत, ते या शासकीय निवासस्थानावर अतिक्रमण करतात. काय संदेश जाईल तुमच्यामुळे मतदारसंघामध्ये किंवा राज्यात की तुम्ही सारखी निवासस्थानं सोडत नाही, तुम्हाला जबाब अधिकार नसताना तुम्ही त्याचा गैरवापर करता, त्याचं भाडं तुम्ही भरत नाही आणि परिस्थिती सांगता, खोटं बोलता, खोटं ॲटिट्यूड देता. आणि दुसरीकडे पत्नी जेव्हा मुलाखत देते पत्रकारांना तेव्हा तिने सगळं तुमचं भिंग फोडलं ना. त्यामुळे तुम्ही सुखरूप त्या घरातून पहिल्यांदा बाहेर निघायला पाहिजे. आणि आपल्या ज्या कुणी चांगल्या व्यवस्था आहेत, जे बंगले आहेत, त्या बंगल्यात राहायला हरकत नाही. शिवाय तुमचं आमदार निवासस्थान तर तुमच्यासाठी पक्कच आहे ना, जोपर्यंत आहे तोपर्यंत. ते कित्येक वर्षापासून आहे, कदाचित तिथं तुम्ही जाऊनही पाहत नसाल, कदाचित तुमच्या नावाचा जे काही आमदार निवासाची रूम असेल, खोली असेल, त्यात गेले की नाही शंका आहे. त्यात मग वाल्मिक कराड किंवा यांच्यासारखेच लोक राहतात का काय माहीत मुंबईत. कारण बऱ्याच लोकांचं सांगणे आहे, चर्चा आहे की आमदार निवास म्हणजे तळीपारांचं वास्तव्य आहे, किंवा असे गुंडपुंड जे लोक आहेत, जे काही पक्ष असतात ते तडीपार वगैरे झाले की आमदार निवासात राहतात, अशी चर्चा सर्वत्र आहे. मी एक वेळा जेव्हा गेलो तेव्हा मला ते त्यासारखेच लोक तिथं दिसले आणि खरंच ते पटलं मला की नाही, किती असुरक्षितता आहे, काय अवस्था आहे. तर अशा परिस्थितीत एका मंत्र्यांनी जर हा बंगला, सरकारी बंगला जर ताब्यात ठेवला असेल तर ते निश्चितच इतरांसाठी घातक आहे आणि हा पायंडा उद्या पडू शकतो. मंडळी, यांनी नाही सोडलं, उद्या एखादा दुसरा तो म्हणजे त्यांनी जर 4 महिने सोडले नाही, मला कशाला 2 महिने मी सोडू, त्यांनी 4 महिने सोडले नाही, 8 महिने सोडले नाही, म्हणजे मग सरकारी बंगले हे आपल्या पंजोबाच्या इस्टेट आहे का, पंजोबाची मालमत्ता आहे का? त्याच्यामध्ये जो जायला पाहिजे त्याला राहता काय येऊ नये. त्यामुळे खरंच जे काही चर्चा आहे राज्यभर की त्याच्यामध्ये खरंच सरकारचे जवाई लागतात का? कारण जवायला माणूस एकदम घरातून बाहेर काढून देत नाही. तो 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस राहिला तरी हरकत नाही. तो बोर होत असला, त्याचा त्रासही होत असला तरी तो जावई असतो, कारण आपली मुलगी त्याला दिलेली असते आणि तिला तो सुखरूपात ठेवला पाहिजे असं प्रत्येक सासऱ्याला वाटते. आणि त्यामुळे सासरा, सासू किंवा त्या मुलीचा भाऊसुद्धा असं म्हणू शकत नाही की जवई बापू तुम्ही आता जरा घरी जाऊ शकता, आम्हाला आमच्या घरात राहू द्या मोकळेपणाने, किंवा आम्हाला आता त्या गरज आहे त्या जागेची, ते म्हणू शकत नाहीत. आणि तशीच अवस्था सध्या राज्यामध्ये देवेन्द्र फडणविस, अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे यांची झालेली आहे. त्यामुळे खरंच करुणा मुंढे म्हणतात त्याप्रमाणे मुंडे हे सरकारचे जवई आहेत असं माझं मत झालेलं आहे. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून आपला sakshidar YouTube channel subscribe केलं नाही जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.